आजची सत्य घटना आहे ती एका सतरा वर्षीय मुलीवर झालेल्या अन्यायाची, तिच्यावर झालेल्या बळजबरीची आणि या संपूर्ण तिच्या अन्यायकारक प्रवासाची. नमस्कार, कारनामा मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. माणूस माणसाचा शत्रू का बनतो? एक बाईच बाईच्या जीवावर का उठते? आणि एवढ्या कोवळ्या वयामध्ये, ज्या वयामध्ये कॉलेज करण्याचं वय, हसण्या फिरण्याचं वय आणि मोकळेपणाने जगण्याचं वय, याच वयामध्ये एखाद्या मुलीवर एवढा मोठा अन्याय कसा काय होऊ शकतो आणि हे संपूर्ण अन्यायाला ती तोंड देऊन या संघर्षातून कशी बाहेर पडते, याचीच ही सत्य घटना. आता या घटनेची सुरुवात होते ती बांगलादेशमधून आणि याचा शेवट होतोय ते आपल्या ठाण्यामध्ये, या डोंबिवलीमध्ये. आता ही ही जी घटना आहे या घटनेची सुरुवात होते या बांगलादेशमध्ये. बांगलादेशमधलं शिवलतला नावाचं ठिकाण, याच्यामधलं खुपना नावाचं शहर आहे. या ठिकाणी या शिवलतला गावामध्ये एक समीरा नावाची सतरा वर्षीय मुलगी आहे. तिचे वडील आहेत, त्यांचं नाव कमाल, यांचं वय वर्ष चाळीस आणि हिची आई आहे, हिचं नाव आहे आयेशा, हिचं वय वर्ष आहे पस्तीस. त्याचबरोबर हिची मावशी आहे, ती बत्तीस वर्षाची आहे. आणि या मुलीच्या दुर्दैवाची कहाणी सुरू होते ही फेब्रुवारी महिन्यामध्ये. आता हा बांगलादेश हा जो देश आहे याच्यामध्ये गरिबी बहुसंख्य आहे आणि बहुसंख्य गरीब असल्यामुळे यांना पडेल ते काम करून या मिळेल त्या पैशाच्या जीवावर या लोकांची गुजराण होत असते. अनेक स्वप्न अनेक स्वप्नांना मारून हे लोक आपलं जीवन जगत असतात, आपल्या पोटाची खळगी भरत असतात. दिवसेंदिवस यांच्या आयुष्यामध्ये पैशाच्या अभावी उपासमार, पोटतिडीक आणि बऱ्याच सुखांना यांना पारखं राहावं लागतं. अशी ही समीरा, वय वर्ष सतरा. आता यांच्याच घराच्या शेजारी एक मुलगी आहे बावीस वर्षाची सानिया, आणि ही मुंबईमध्ये राहते आणि मुंबईमध्ये राहून ती आपल्या गावी देखील जात असते. आता मुंबईमध्ये जो जो राहतो त्याचं त्याचं राहणीमान सुधारतं, त्याच्या वागण्या बोलण्याची पद्धत सुधारते. आणि अशी ही सानिया ही ज्या वेळेला बांगलादेशमध्ये परत गेलेली आहे त्यावेळेला ती त्यांच्या देखील घरी गेलेली आहे, या समीराच्या घरी गेले आणि समीरा हिचं राहणीमान बघून हिला अतिशय भारावून गेले की मुंबईमध्ये राहून ही मुलगी किती सुधारली, हिच्याकडे किती पैसा आला. आणि ही संपूर्ण घटना त्यांनी तिच्या आईवडिलांना सांगितले आणि या मुलीचं त्यांनी कौतुक केले. आणि मग यांच्यामध्ये चर्चा सुरू झाली की मुंबईमध्ये कशा प्रकारे लोक राहतात, मोठमोठ्या बिल्डिंग्स आहेत आणि मुंबईमधल्या लोकांचं राहणीमान किती चांगलं आहे. हे बघून या मुलीला, या समीराला आणि तिच्या घरच्यांना अतिशय आनंद झालेला आहे आणि त्यांनाही वाटू लागले की अरे आपल्याही आयुष्यात असे दिवस येऊ शकतात का. आणि याबद्दल या समीराशी चर्चा केल्यानंतर त्यांना असं कळलंय की मुंबईमध्ये आपणही जाऊ शकतो आणि मुंबईमध्ये गेल्यानंतर आपलंही राहणीमान सुधारू शकतं, मुंबईमध्ये राहून आपण चार पैसे कमवू शकतो हे यांना जाणवलेलं आहे. त्याच्यामुळे मग यांनी पुढच्या देखील वाटाघाटी केल्यात आणि त्यावेळेला ही जी सानिया आहे हिने सांगितलंय की मुंबईमध्ये जाण्यासाठी तुम्हाला काही गोष्टी कराव्या लागतील आणि आपण तिथे कसं काय जाता येईल हे मी बघते. काही दिवसानंतर ही जी सानिया आहे हिने सांगितलंय की तुम्ही तयारी करा, तुम्हाला मुंबईमध्ये जाण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. या ठिकाणी मुंबईमध्ये जाऊन तुम्हाला एका गारमेंटच्या कंपनीमध्ये चांगलं काम देखील मिळणार आहे आणि याच्या ठिकाणी प्रत्येकाला साधारणपणे पंचवीस ते तीस हजाराचं या ठिकाणी महिनाकाठी मिळतील. आता ह्या ह्या मुलीने, या समीराने आणि तिच्या आईने मनाशी ठरवले की आपण आता मुंबईला जाऊया, महिन्याला साधारणपणे पन्नास ते साठ हजार रुपये मिळतील आणि काही वर्ष नोकरी करून आपण पुन्हा बांगलादेशमध्ये परत येऊ आणि पुढचं जीवन आपण सुखाने व्यतीत करू. आता याचबरोबर त्यांनी त्यांच्या मावशीला घेतलंय, समीराची मावशी ही जी बत्तीस वर्षाची महिला आहे हिला देखील समोर बरोबर घेतलंय, कारण तिकडे ओव्हरऑल गरिबी आहे आणि कुणालाही जर का चार पैसे वाढीव मिळणार असतील तर प्रत्येकाला नक्कीच हे आपलं राहणीमान सुधारण्याची आस लागलेली असते. आणि यांनी हा निर्णय कळ कळवलाय या सानियाला की पुढची तजबीज तू कर आणि आम्ही या ठिकाणी आपण मुंबईला जायची तयारी करूया, आम्ही तयार आहोत. हा सिग्नल मिळाल्यानंतर मग सा मग सानियाने तिच्या ज्या बाकीच्या तजबीज आहेत ती गोष्ट केली आहे आणि यांना सगळ्यांना आता बरेचसे बांगलादेशी ह्या मुंबईमध्ये येत असतात, भारतामध्ये येत असतात आणि आपल्या प्रत्येकाला माहीत आहे की यांचा प्रवेश भारतामध्ये कसा होतो. वैधरित्या जर का आपल्याला प्रवेश करायचा असेल तर आपल्याला अनेक प्रोटोकॉल पूर्ण करावे लागतात, व्हिसा घ्यावा लागतो, पासपोर्ट असावा लागतो. परंतु दुर्दैवाने अनेक बांगलादेशी लोक छुप्या मार्गाने काही अधिकाऱ्यांना पैसे देऊन किंवा जे काही मांडवली असेल त्या करून हे या ठिकाणी येत असतात. आपल्याला सगळ्यांना या गोष्टी माहिती आहेत. त्याचबरोबर मग यांनी इथून प्रवास सुरू केला आहे आणि आडवाटेने ज्या चोरवाटा असतात याच्यामध्ये दलाल यांना मदत करत असतात आणि हे दलाल हस्तांतरित होत असतात, एका दलालाकडून दुसऱ्या दलालाकडे, दुसऱ्याकडून तिसऱ्याकडे, अशा प्रकारे यांची मांडवली होऊन वेगवेगळ्या दलालांच्या मार्फत चोर वाटेने, त्याचबरोबर हा जो गटाराचा मोठा नाला असतो या वाटेने याने यांचा प्रवास झाला आहे आणि यांनी भारतामध्ये या ठिकाणी आलेले आहेत. सुरुवातीला या कोलकात्यामध्ये आलेले आहेत, त्याच्यानंतर कोलकात्यावरून ट्रेनने ठाण्यामध्ये आलेले आहेत, डोंबिवलीमध्ये आलेले आहेत. असा यांचा जो प्रवास आहे हा सहा दिवसाचा प्रवास उरकून मग या डोंबिवलीमध्ये खोणी या ठिकाणी या आलेल्या आहेत आणि या ठिकाणी यांची भेट एका राज या नावाच्या माणसाला होते. आता राज हे नाव एक काल्पनिक नाव आहे, प्रायव्हसी मेंटेन करण्यासाठी म्हणून अशा स्वरूपाचं हे नाव आपण घेतोय. आणि वीस फेब्रुवारीच्या दिवशी या तीन महिला या राज व्यक्तीला हस्तांतरित झालेल्या आहेत आणि इथूनच सुरू होते यांच्या दुर्दैवाची कहाणी.
राज हा एका बिल्डिंगमध्ये यांना घेऊन जातोय. आता खोणी परिसरामध्ये यांना वास्तव्याला यांनी नेलेलं आहे आणि या ठिकाणी मग यांनी यांचा फोटो सेशन केलं आहे. आता या तिघी जणी त्याला विचारतात की आम आमच्याकडे अशा प्रकारे कामाला लागताना फोटो वगैरे काढत नाहीत आणि आपल्या प्रत्येकाला माहिती आहे की फोटो जर का काम कामाला फोटो हवा असेल तर एक पासपोर्ट साईज फोटो असतो I D बनवण्यासाठी म्हणून. परंतु या ठिकाणी यांचे कमी कपड्यातले वेगवेगळ्या पोजमधले फोटो घेतलेत. आता यांनी विचारणा केल्यानंतर यांनी सांगितलं की तुम्हाला आता अशा प्रकारे तुमची म्हणजे आयडेंटिटी तयार करण्यासाठी तुमचे फोटो घेतो. यांनी ते फोटो दिलेले आहेत. ही जी समीरा आहे तिची आई आणि तिची मावशी यांचं पस्तीस आणि बत्तीस वय, यांना हिच्यापासून वेगळं केलं आहे आणि यांना ग्रँट रोड परिसरामध्ये घेऊन गेलेलं आहे. या ठिकाणी यांना एका बाईच्या हवाली केलं आहे आणि या ठिकाणी मग यांना यांचा प्रवास हा वेगळ्या दिशेने सुरू झाला आहे. यांना एका वेश्यालयामध्ये ठेवलेलं आहे. आता दुसरीकडे ही समीरा एकटी पडली आणि हा जो राज आहे याच्या घरी समीराला यांनी ठेवलं आहे आणि आता यांनी या, या समीराला स्पष्ट सांगितलं आहे की जर का तू माझ्या मनाप्रमाणे वागली नाहीस तर दुसऱ्या ठिकाणी तुझ्या मावशीला आणि तुझ्या आईला मारून टाकण्यात येईल, त्यांचे हाल करण्यात येतील. आता ही समीरा आहे, हिला या राजचं ऐकावं लागलंय. हा जो राज आहे याचं ऐकावं लागलंय कारण याच्या ताब्यामध्ये या याची मावशी आणि आई ह्या दोघी जणी होत्या असं हिला वाटत होतं, परंतु दुसऱ्या ठिकाणी यांच्यावर देखील अन्याय अत्याचार सुरू होते. वेगवेगळ्या गिरायकांना यांना सामोरं जावं लागत होतं. आता दुसऱ्या बाजूला हिच्यासाठी या राजने गिराईक आणायला सुरुवात केली. आता या तिघींनाही वेगळं ठेवण्याचं कारण काय होतं की या समीराचं वय वर्ष सतरा आणि या कमी वयाच्या मुलींना खूप जास्त पैसे मिळतात, त्याच्यामुळे याला वेगळं ठेवलं गेलं आणि ह्यांचं वय जास्त असल्यामुळे यांना या वेश्या व्यवसायाच्या मार्केटमध्ये वेगळ्या ठिकाणी यांच्याकडून व्यवसाय करून घ्यायला सुरुवात केलेली होती. आता हिच्याकडून सुरुवातीला विरोध झाला, परंतु मग मारहाण, मग शिवीगाळ, मग उपासमार या सगळ्यातून मग या या मुलीकडून याने वेश्या व्यवसाय करून घ्यायला सुरुवात केली. हिला अनेक गिरायकं याने आणलेली आहेत आणि यांना अनेक गिरायकांना मग हिला तोंड द्यावं लागत होतं. हिच्यावर रोजच्या रोज अन्याय होत होते आणि हे जर का तिने केलं नाही तर तिला उपासमारीला तोंड द्यावं लागत होतं, तिच्यावर मारहाण होत होती. या तिन्ही महिलांना ज्या वेळेला त्या नकार देत होत्या तेव्हा त्यांना हे सांगायचं की तुम्हाला इथपर्यंत आणण्यासाठी माझा खूप खर्च झाला आहे आणि हा खर्च वसूल मी कसा करायचा, तर हा खर्च वसूल करायचा असेल तर तुम्हाला मी सांगेल ते तुम्हाला करावंच लागेल. एप्रिल महिन्यामध्ये या राजचा भाऊ याला ही गोष्ट कळले आणि या समीराला हा हॉटेलवरून तिच्या घरी घेऊन गेलाय आणि घरी जाऊन हिच्यावर जबरदस्ती केले, हिच्यावर अन्याय अत्याचार केलेले आहेत. आता सततचा चार महिन्यानंतरचा अत्याचार सहन करून मग ही मुलगी या राजने स्वतःच्या घरी ठेवलेली आहे. त्याचबरोबर मग हा राज आहे, हा याचा एक चार महिन्याचा मुलगा होता. आता काही प्रसारमाध्यमांमध्ये चार वर्ष वर्षाचा मुलगा आहे म्हणून याचा उल्लेख आहे, त्याचबरोबर काही ठिकाणी चार महिन्याचा म्हणून या ठिकाणी उल्लेख केलेला आहे. पण जे काही असेल, हा मुलगा हिच्याकडून हा सांभाळून घेत असे. या मुलाची जबाबदारी या राजने तिच्यावर टाकलेली होती. एके रात्री आता ह्या संपूर्ण त्रासाला कंटाळून या मुलीने एक निर्णय घेतला आहे, कारण हा राज आहे हा या मुलीच्या ताब्यामध्ये स्वतःच्या मुलाला देत असे आणि स्वतः मात्र आपल्या बायकोसोबत हा वेगळ्या बेडरूममध्ये झोपायला जात असे. त्यावेळेला मग काय झालं की हिने निर्णय घेतला की आपण या याच्यातून सुटायचं आहे आणि इथून जर का आपल्या आईला आणि मावशीला जर का सोडवायचं असेल तर आपल्याला कोणाला तरी ओलीस ठेवावं लागेल. म्हणून मग याने या मुलीने या समीराने याचा मुलगा सोबत घेतला आहे आणि पहाटे चार वाजता ती त्या ठिकाणाहून निघालेली आहे. ती डोंबिवली स्टेशनला आले आणि तिथून तिने थेट भिवंडी स्थानक गाठले. आता या ठिकाणी ही बसून आहे. आता ही पुढचा विचार करत होती की आपण कशा प्रकारे प्लॅन करायचा, कुठे जायचं. याच वेळेला जागरूक पोलिसांची तिच्यावर नजर पडले आणि पोलिसांच्या चाणाक्ष नजरेला या ठिकाणी लक्षात आलंय की या ठिकाणी काहीतरी गडबड आहे आणि काहीतरी काळं बेरं आहे. त्याच्यामुळे पोलिसांनी मग हिला ताब्यात घेतलंय आणि पोलीस तिला पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेलेत. त्याच्यानंतर मग पोलिसांनी संपूर्णपणे हिची चौकशी केली. त्यावेळेला हे संपूर्ण सत्य उघडकीस आलंय. फे फेब्रुवारी महिन्यापासून ते एप्रिल महिन्यापर्यंतचा तिच्यावर होणारा अन्याय त्या ठिकाणी या मुलीने सांगितलाय. जर का हिला याच्यातून सुटायचं असेल तर या ठिकाणी काहीतरी डोकं लावावं लागेल. त्याच्यामुळे मग तिने या मुलाला कशाप्रकारे ओलीस ठेवलं, तिच्यावर कशाप्रकारे अन्याय झाला, तिच्या आईला आणि मावशीला कुठे ठेवलेलं आहे आणि इथपर्यंतचा हा संपूर्ण प्रवास तिने पोलिसांना सांगितलेला आहे. या ठिकाणी पोलीस जागृत झालेत. पोलिसांनी ताबडतोब या ठिकाणी ग्रँट रोडवरून तिच्या मावशीची आणि तिच्या आईची सुटका केली. त्याचबरोबर हा जो राज आहे याला देखील ताब्यात घेतले, त्याच्या चुलत भावाला ताब्यात घेतले. त्याचबरोबर अन्य तीन चार अपरिचित लोकांवर या ठिकाणी गुन्हे दाखल केलेत. अधिक तपास या ठिकाणी चालू आहे. या राजवरती शिवीगाळ करणे, मारहाण करणे, अश्लील चित्रीकरण करणे, त्याचबरोबर महिलांसोबत लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन करणे या गुन्ह्यांमुळे या सर्वांवरती वेगवेगळ्या कलमांच्या अंतर्गत गुन्हे दाखल करून यांना अटक केलेली आहे. आता या संपूर्ण घटनाक्रमांमधून आपल्याला शिकायचं आहे काय तर human trafficking. Human trafficking हा असा ट्रॅप आहे, असा सापळा आहे की याच्यातून कुणाची सुटका होणं मुश्किल असतं. आता याच्यातून आपण आपल्या आया बहिणींना, आपल्या मुलींना खूप सांभाळायला पाहिजे. आता या मुलींनीसुद्धा, ज्या आपल्या तरुण मुली आहेत, ज्या कॉलेजमध्ये जाणाऱ्या आहेत किंवा कुमारवयीन मुली आहेत, यांची जास्त दक्षतेने काळजी घेणं गरजेचं आहे. या मुली बाहेर जात असताना आपल्या आईवडिलांना, आपल्या पालकांना वेळच्या वेळी याचं नोटिफिकेशन दिलं पाहिजे. या मुली कुठेही जात असतील त्यांनी त्यांच्या आईवडिलांच्या, नातेवाईकांच्या सतत संपर्कात राहिलं पाहिजे. अपरिचित माणसाकडून कोणताही पदार्थ न घेणे, न खाणे. त्याचबरोबर आपल्या परिचित मित्रमंडळींमध्ये जाताना देखील आपल्या मुलींनी अतिशय सावध राहिलं पाहिजे. आया बहिणींनी, माय माऊलींनी, लेकीबाळींनी फक्त सावध, सावध आणि सावधच राहिलं पाहिजे.
ही संपूर्ण सत्य घटना प्रसारमाध्यमांमधून ज्या प्रकारे आली होती त्या प्रकारे मी आपल्यापुढे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. याचा अधिक तपास देखील चालू आहे. याच्यातून निश्चित नवीन माहिती समोर येईल. यासोबतच अधिक महिलांवर कशा प्रकारे अन्याय झालेला आहे हे देखील याच्यातून समोर येऊ शकतं. तर भेटूया पुन्हा एकदा नऊ वाजता नवीन क्राईम स्टोरीमध्ये. तोपर्यंत आपापली काळजी घेत राहा. धन्यवाद.